तीन बेडकांची प्रेरणादायक गोष्ट. एका गावाजवळ एक छोटंसं सुंदर सरोवर होतं. त्या सरोवरात तीन बेडूक राहत होते. ते खूपच चंचल आणि खेळकर होते. एकदा त्यांनी ठरवलं की आपण एका उंच झाडावर चढून पाहूया. तिन्ही बेडूक झाड चढू लागले. झाड खूपच उंच होतं आणि चढणं कठीण होतं. वाटेत येणारी जाणारी इतर प्राणी त्यांना पाहत होते आणि ओरडत होते, "अरे, तुम्ही काही झाडावर चढू शकणार नाही. हे तुमच्या क्षमतेबाहेर आहे. खाली परत या. वेळ वाया घालवू नका. हे अशक्य आहे." हे ऐकून दोन बेडूक निराश झाले. त्यांनी विचार केला, खरंच हे आपल्यासाठी खूप कठीण आहे आणि ते खाली उतरले. पण तिसरा बेडूक मात्र थांबला नाही. तो हळूहळू वर चढत राहिला आणि शेवटी झाडाच्या टोकावर पोहोचला. सगळे प्राणी आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचार केला, याला कसं काय एवढ्या उंचावर चढणं शक्य झालं? नंतर लक्षात आलं, तो तिसरा बेडूक बहिरा होता. खालची सर्व प्राणी त्याला काय म्हणतात हे त्याला ऐकूच आलं नाही. त्यामुळे त्याला वाटलं सगळे त्याला प्रोत्साहन देत आहेत आणि त्यामुळे तो थांबला नाही. कधीकधी लोक नकारात्मक बोलतात, तू हे करू शकत नाहीस, हे अशक्य आहे. पण जर आपण त्यांचं ऐकणं बंद केलं आणि स्वतःवर विश्वास ठेवला तर आपणास काहीही करणं शक्य आहे. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. नकारात्मक गोष्टी ऐकू नका. नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि पुढे चालत राहा.